कांदा पिकाचे शेंडे पिवळे पडणे व त्यावरील रामबाण उपाय ह्या संदर्भामध्ये आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod STR Agricoach YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. कृषी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यात सर्वात अधिक प्रमाणामध्ये कांद्याची लागवड केली जाते आणि कांदा हे कांद्याचा आगार म्हणून नाशिक जिल्ह्याला ओळखले जाते. वास्तविक तसं जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये इतरही शेतकरी कांदा लागवडीकडे वळलेले आहेत, पण सगळ्यात जास्त प्रमाणात लागवड ही नाशिक जिल्ह्यामध्ये करून कांद्याचा आगार म्हणून ओळखला जाणारा जिल्हा म्हणजे नाशिक. तर कृषी मित्रांनो, कांदा लागवडमध्ये बरेच शेतकरी बांधवांना जे कांदा पिकावर जी पात आहे त्याला पिवळं पडण्याचं कारण हे सगळ्यात जास्त त्रासदायक ठरत आहे किंवा दरवर्षी ठरते. तर याचं कारण काय आहे आणि त्याच्यावर उपाययोजना काय करता येईल ह्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओजमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि STR Agricoach YouTube चॅनलमध्ये जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे जे नवनवीन व्हिडिओ जे हे सगळ्याच्या आधी आपणास पाहायला भेटेल, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करून ऑल करून घ्या. तर चला कृषी मित्रांनो, आपण जे कांदा पिवळे पडण्याची कारणं आहेत आणि त्याच्यावर उपाययोजना काय आहे ह्या संदर्भामध्ये सविस्तर पाहूया. तर कांदा पिवळे पडण्याचे हे बरेचसे कारण असून वातावरणामध्ये थोडंही बदल जर झालं तर कांदा पीक एक असं पीक आहे की हे अतिशय संवेदनशील असून याच्यामध्ये करपा, भुरी तसंच पात जी पांढरट आहे किंवा खरचटणे ह्यासारखे कारण हे वातावरणाच्या बदलामुळे तसंच थ्रिप्सच्या हेवी अटॅकमुळे दिसून येतात. तर कृषी मित्रांनो, कांदा पिकाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर हे वातावरणाला खूप संवेदनशील आहे, कारण थोडाही बदल जर झालं किंवा हिवाळ्यामधील जी सकाळची जे धुके आहेत याच्यामुळे, तसंच जास्त प्रमाणात पाऊस झालं आणि अन्नद्रव्याची जी कमतरता आहे त्या कारणामुळे सुद्धा कांद्याची पात ही पिवळी पडत असते. त्याच्यानंतर राहिला विषय कांद्याची मुळाची जर वाढ व्यवस्थित जर नाही झाली तरी पण कांदा पीक हे पिवळे पडत असते. त्याच्यामुळे कांदा पिकाची मूळ व्यवस्थित वाढणं सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि कांदा पिकावर जर बुरशीचा जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव झाला तरी पण कांदा पिकाची पात ही पिवळी पडत असते. तसंच करपा रोगाचा प्रादुर्भाव जर झाला तरी कांद्याचं पीक हे पिवळे पडत असते, कांद्याची पात ही पिवळी पडत असते. सगळ्यात जास्त भेडसावणारा जो रोग म्हणता येईल तो म्हणजे बुरशीजन्य करपा, भुरी आणि कांदा पिकाचे पाते पिवळी पडणे. आता हे खूप शेतकऱ्यांना कांदा ची पात जी पिवळी पडते त्याच्यामुळं खूप त्रास होतो. तर ह्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर आपण याच्यावर नेमकं उपाय काय करायला पाहिजे? तर कृषी मित्रांनो, उपाय करत असताना कार्बन डायझिम 2 ग्रॅम प्लस कॅप्टन 2 ग्रॅम हे प्रति 1 किलो बियाणास कांद्याची जी रोप टाकणार आहे त्याच्या आधी तो बीज प्रक्रिया करून हे लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नंबर 2 ला कांद्याच्या रोपवाटिकेतील रोप उगून आल्याच्या नंतर 15 दिवसाच्या अंतराने 15 मॅनकोझेब 15 ग्रॅम अधिक डायमेथोएट 15 ml ज्याला आपण रोगर म्हणतो, तर हे 15 दिवसाच्या नंतर 2 वेळेस फवारणी करणं आवश्यक आहे. तसेच नंबर 3, कांद्याची लागवड करण्यापूर्वी कार्बन डायझिम 25 ग्रॅम प्लस मॅनकोझेब 10 ग्रॅम हे 10 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून त्याच्यामध्ये कांद्याचे रोप हे बुडून लागवड करणं गरजेचं आहे. नंतर उपाययोजना म्हणून नंबर 4, करपा रोगाच्या नियंत्रणासाठी रोगाचे लक्षणं दिसताच टीबी कोनाझॉल किंवा मॅनकोझेब हे 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्याला स्प्रे करणं खूप गरजेचं आहे. नंतर नंबर 5, जे की थ्रिप्स, त्याच्यामुळे थ्रिप्समुळे पात्याचे जे हरितद्रव्य हे खरचटल्यामुळं कांदाची पात ही निस्तेज दिसायला लागते. तर थ्रिप्सला कंट्रोल करण्यासाठी लॅम्बडा सायलोथ्रिन 5 ml किंवा डायमेथोएट म्हणजे रोगर हे 15 ते 20 ml याप्रमाणे आपण स्प्रे करणं गरजेचं आहे. आता सगळ्यात शेवटी आणि महत्त्वाचं म्हणजे कांदा पीक जी पात्याची जी पिवळेपण आहे हे जर जैविक पद्धतीने आपल्याला नियंत्रणात आणायचं असेल तर शुद्ध देशी गाई याचं 200 ml गोमूत्र अधिक 200 ml म्हणजे 200 मिली दूध हे जर कॉम्बिनेशन करून आपण जर स्प्रेइंग केलं तर ही कांद्याची जी पात पिवळे पडणे आहे याच्यावर आपल्याला बऱ्यापैकी नियंत्रण आणता येते. कृषी मित्रांनो, आता कांदा पाता पिवळे पडण्यावर आपण जैविक पद्धतीने उपाय सांगितलेले, त्या व्यतिरिक्त जे बी आपण याच्या आधी बुरशीनाशक आणि स्प्रेइंग सांगितलेले त्याच्यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर आवश्यक वापर करा, कारण सिलिकॉन स्टिकर बेस जे स्टिकर आहे तर त्या स्टिकरमुळं हे कांद्याची जी पात आहे हे गुळगुळीत असल्यामुळे पाणी त्याच्यावर थांबत नाही आणि औषधी पाहिजे त्या हिशोबाने स्प्रेडिंग किंवा पसरत नसल्यामुळे पाहिजे ते रिझल्ट येत नाही. तर सिलिकॉन बेस्ड स्टिकर आवश्यक वापरा, जेणेकरून आपल्याला याचा फायदा चांगल्या पद्धतीने होईल. आणि असेच मी आपल्याला कांदाची जी फुगवण आहे किंवा साईज बनण्यासाठी काय उपाय करता येईल किंवा काय त्याच्यावर स्प्रेइंग किंवा खतं कोणते द्यायची ह्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ देणार आहे. तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून माझे असेच नवनवीन व्हिडिओज आपल्याला सगळ्याच्या आधी पाहायला भेटेल.
कृषी मित्रांनो, माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.